भाजीपाला विक्रेते आणि फळ विक्रेते यांनी आपला व्यवसाय अगदी रस्त्यावरच थाटला आहे. अशा प्रकारचं विचित्र चित्र पाहायला मिळतं आहे. पथरोडवर भाजीपाला, फळं विक्री केली जात आहेत. बाजूला गाडी उभी करून लोक फळं आणि भाजीपाला घेतात. जर उद्या एखादा अपघात झाला तर याला जबाबदार नगर परिषद, पोलीस विभाग की सार्वजनिक बांधकाम विभाग, या तीनही विभागाच्या अधिकाऱ्यांनी एकत्रित या संदर्भामध्ये उपाययोजना करणं गरजेचं आहे. पथरोडवर अशा प्रकारे व्यवसाय थाटणं आणि त्यातून एखाद्या अपघाताला निमंत्रण मिळू शकतं. संबंधित विभाग या संदर्भामध्ये योग्य दखल घेईल आणि हा पथरोड मोकळा श्वास घेईल अशीच अपेक्षा. Bureau report, Vighnahar Times, Junnar.